शाळा मुख्याध्यापक संघाचा SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा. विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मारला ठिय्या. शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आज SANGLI तील जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी विराट मोर्चा काढण्यात आला. पवित्र पोर्टल प्रणाली रद्द करा, जुनी पेन्शन लागू करा यांच्यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ SANGLI जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. तेथून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या ठिकाणी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. पवित्र पोर्टल प्रणाली अयशस्वी झालेली आहे, ती रद्द केली पाहिजे. सर्व शाळा महाविद्यालयामध्ये शंभर टक्के शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती तातडीनं झाली पाहिजे. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे आणि या मागणीसाठी आज मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात जिल्ह्यातील अठ्ठावीस संघटना सहभागी झाल्या होत्या. एकच मिशन, जुनी पेन्शन. पंधरा मार्चचा काळा कायदा रद्द करा, शाळा तेथे मुख्याध्यापक पद दिलं गेलं पाहिजे, शंभर टक्के अनुदान दिलेच पाहिजे यांच्यासह विविध सोळा मागण्यांवरील घोषणांनी परिसर दणाणून गेलाय.
जो काढलेला शासन निर्णय आहे, हा शासन निर्णय खऱ्या अर्थानं शिक्षण व्यवस्थेसाठी काळा दिवस म्हणावा लागेल किंवा काळा निर्णय म्हणावा लागेल, काळा कायदा म्हणावा लागेल, अशा पद्धतीचा निर्णय शासनानं घेतला. आणि या मुद्द्याला धरून बाकीच्या अनेक ज्या मागण्या आज शिक्षण क्षेत्रामधल्या प्रलंबित आहेत, शिक्षण व्यवस्था ज्या मागण्यांच्यामुळं शिक्षण व्यवस्थेचा वाटोळ व्हायची वेळ आलेली आहे, अशा शिक्षकांच्या, सर्व शिक्षण संस्थांच्या आणि खऱ्या अर्थाने या ज्या मागण्या आहेत, या मागण्या आमच्या शिक्षक संघटनांच्या नाही आहेत, या आमच्या संस्था चालकांच्या मागण्या नाही आहेत. या सगळ्या मागण्या ज्या आम्ही मांडायला लागलोय त्या आम्ही तळागाळातल्या डोंगर दऱ्यातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी मागण्या मागायला लागलोय. जो लाभार्थी विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान, शैक्षणिक वाटोळं या निर्णयातून होणार आहे आणि यासाठी या मागण्या आम्ही आज या ठिकाणी मांडतोय. शासनानं अजून तरी विचार करावा. आमच्या शिक्षकांच्या पोटा पाण्यासाठी आम्ही शिक्षक बांधव लढायला आलेलो आहे, आम्ही लढायला आलोय, या ठिकाणी मोर्चा घेऊन आलोय. तो मोर्चा आमच्या पोटा पाण्याचा मोर्चा नाही आहे, तर गोरगरीब विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा विषय आहे. खऱ्या अर्थानं रानावनात राबणारा पालक आमचा विद्यार्थी, या विद्यार्थ्याच्या जीवनाशी निगडीत हे विषय आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही झटतोय. आज शाळेत शिक्षक नाही म्हणजे आमच्या शिक्षकांच्या पगारावर परिणाम होणार नाही, त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर, ज्ञानदानावर परिणाम होणार आहे. संस्था चालकांचं फार मोठं नुकसान होईल अशी परिस्थिती नाही आहे. खरं नुकसान होणार आहे ते विद्यार्थ्याचं होणार आहे आणि या विद्यार्थ्यासाठी, या लाभार्थ्यासाठी आज हा मोर्चा SANGLIच्या जे कल-, जे कलेक्टर कार्यालयावर आम्ही आणलेला आहे. आणि म्हणून आज SANGLI जिल्ह्यातील सर्व शाळातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्था चालक आज या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि हा आमचा आवाज आज शासनानं ऐकावा. शासनानं आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक बोलावलेली आहे. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा आमचा आवाज पोचावा. हा आमचा आवाज म्हणजे या महाराष्ट्रातल्या गोर-, दऱ्याखोऱ्यातल्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचा आवाज आहे, हे शासनानं ध्यानात घ्यावं एवढी आपल्याला विनंती करतो आणि मी माझं थांबवतो. दोन मिनिटाचं म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.